आज बनवूया पोह्याचा एक नवीन पदार्थ आणि हा पदार्थ म्हणजे तुम्ही याला पोह्याचे कुरकुरे म्हणा, पोह्याचे नूडल्स म्हणा किंवा poha snacks म्हणा, बनवायला तर अगदी सोपा आहे, कारण हा पदार्थ गॅस न पेटवता न शिजवता अगदी कमी मेहनतीत बनतो. म्हणजेच बाहेरील पॅकेट न घेता असा हा पदार्थ वर्षभरासाठी बनवून स्टोअर करा. जेव्हा पण मुलांना Snacks खाण्याची इच्छा झाली तेव्हा पटकन हा पदार्थ तळून यावर काही चटपटीत मसाले टाका. तर मंडळी, recipe शेवटपर्यंत बघा. recipe आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं आपल्याला लागतील पोहे आणि पोहे हे वजनी प्रमाणात 250 ग्राम मी घेतलेले आहे. पोहे आधी स्वच्छ करून घेतले आणि व्यवस्थित गाळून घेतले आणि नंतरच याचा आपण वापर करायचा. आता पोहे स्वच्छ झालेले आहे. आता यावर आपण गरम पाणी टाकणार, तर 2 ग्लास गरम पाणी असं मी यावर टाकलेलं आहे. म्हणजेच आपण पोहे भिजवून घेत आहोत, सॉफ्ट करून घेत आहोत. तर संपूर्ण पोहे व्यवस्थित सॉफ्ट होण्यासाठी आणि लवकर सॉफ्ट होण्यासाठी यामध्ये मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. तर अशा प्रकारे आता हे पोहे आपण गरम पाण्याने भिजवले. आता पुन्हा काय करायचं, एक गाळणी घ्यायची आणि ह्या गाळणीवर हे पोहे आपण असे काढून घ्यायचे. तर मंडळी, इथं आपल्याला पोह्यांना रेस्ट करायला ठेवायचं आहे, म्हणजेच हे चांगले सॉफ्ट होतील, नरम होतील. तर पुन्हा अर्धा ग्लास पाणी यावर चाळणीवरच असं टाकून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवायचं कमीत कमी 30 मिनिट आणि जास्तीत जास्त वेळ असेल तर 1 ते 2 तास ठेवले तरी चालतात. तर आता मी 30 मिनिटांनंतर हे पोहे चेक केले तर हे बऱ्यापैकी सॉफ्ट झालेले असतात, संपूर्ण पाणी हे शोषून घेतात, पण आपण गाळणीवर ठेवलेले असतात त्यामुळे बऱ्यापैकी पाणी हे निथळून गेलेलं असतं, निघून गेलेलं असतं. तर आता पुढच्या प्रोसेससाठी आपण हे पोहे सॉफ्ट करून घेतलेले आहेत, म्हणजे अगदी नरम केलेले आहे. आता सरळ मिक्सर जारमध्ये टाकायचं आणि फिरवून घ्यायचं, म्हणजे याचा आपल्याला एक गोळा करायचा आहे. जो गोळा म्हणजे याची बाइंडिंग येण्यासाठी आपण याला आधी सॉफ्ट केलं, मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि अशा प्रकारे याचा गोळा तयार होतो का नाही हे चेक केलं. तर तुम्ही बघू शकता किती छान याचा गोळा तयार झालेला आहे. बस याच पद्धतीने संपूर्ण पोहे आपल्याला तयार करायचे आहेत. तर मंडळी, इथं 250 ग्राम मी पोहे वापरले आहे. जर तुम्हाला हा पदार्थ 1 किलोच्या प्रमाणात बनवायचा असला तर तुम्ही याच्या 4 पटीने माप घ्या. तर आता मीठ टाकायचं आहे आपल्याला पाव चमचा आणि यासोबत आपण पापड खार टाकायचा पाव चमचा, म्हणजे 1 किलो जर असला तर सपाट चमचा तुम्हाला हे मीठ आणि पापड खार वापरावं लागेल. आता एवढेच जिन्नस घालून हे आपण व्यवस्थित फक्त मिक्स करायचं, यामध्ये पाणी टाकण्याची आवश्यकता नाही. तर तुमच्या लक्षात आलं असेल मंडळी, आपण इथं गॅस पेटवलेला नाही किंवा हे पोहे शिजवले देखील नाही, फक्त पोहे आपण पाणी टाकून सॉफ्ट करून घेतले. तर काही वेळातच आपलं जे मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. म्हणजेच आता पुढच्या तयारीला आपण लागायचं. तर असा गोळा याचा तयार होतो आहे छानपैकी. आता हा पदार्थ तुम्हाला ज्या आकारात बनवायचा असला त्या आकाराचा तुम्ही वापर करू शकता. इथं मी शेवांची चकती साच्याला लावलेली आहे. साच्याला आतून थोडं तेल लावून घेतलं आणि चकती फिट करून घेतली. आता फक्त साच्यामध्ये आपल्याला हे सॉफ्ट केलेले पोहे टाकून घ्यायचे आहे आणि पोहे इतके छान सॉफ्ट झालेले आहे की यामध्ये पोह्याचा एकही आकार किंवा कण असा दिसत नाही.
या नूडल्स घरात देखील आरामात वाळतात, म्हणून मी घरातच प्लास्टिक ठेवून या नूडल्स वाळवून घेणार आहेत. फक्त नूडल्स टाकताना काही गोष्टींकडे आपण लक्ष द्यावं, म्हणजे साच्यात टाकल्यावर अशा प्रकारे एका ठिकाणी साचा न धरता साच्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी असा फिरवत राहायचं आणि सतत जे हँडल आहे ते प्रेस करत राहावं, म्हणजे ते एका ठिकाणी न पडता वेगवेगळ्या ठिकाणी मोकळ्या मोकळ्या पडतील. तर अशा प्रकारे या नूडल्स करून घ्यायच्या आहे. काही एक वेळ लागत नाही, अगदी भराभर होतात आणि वाळवताना कडक उन्हाची आवश्यकता नाही. एक दिवस घरात वाळवून घ्यायच्या आणि जशा ह्या कोरड्या होतील तेव्हा एक दिवस संपूर्ण उन्हात ठेवून वर्षभरासाठी अशा या नूडल्स तयार होतात. तर मंडळी अगदी परफेक्ट या नूडल्स तयार झालेल्या आहे, पांढऱ्या शुभ्र आणि जशा या बारीक दिसत आहे पण तळल्यावर अशा मस्त डबलने या फुलतात. तर तुम्हाला आता मी तळून दाखवते. तर त्यासाठी गॅसवर मी तेल ठेवलेलं आहे. तेल थोडं गरम झाल्यावर या नूडल्स टाकायच्या. तेल जास्त कडकडीत गरम करू नका. तर मंडळी तुम्ही बघू शकताय नूडल्स टाकल्यावर भरकन या फुलून येतात आणि गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवलेला आहे. तर अशा लो गॅस फ्लेमवर मी या तळून घेतल्या आणि लागलीच गॅस बंद केला. तर तुम्ही बघू शकता अशा परफेक्ट या नूडल्स तयार झालेल्या आहे. आता या नूडल्समध्ये फक्त आपण मीठ टाकलेलं आहे आणि पापडखार टाकलेला आहे. तर यावर काही चटपटीत मसाले म्हणजे चाट मसाला टाका किंवा पेरी पेरी मसाला टाका किंवा फक्त तिखट जरी टाकलं तरी या नूडल्स खूप चविष्ट लागतात. आणि जशा या नूडल्स दिसायला खूप आकर्षक दिसत आहे, अगदी पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहे, तर अशा या नूडल्स खूप कुरकुरीत देखील असतात. अगदी याचा आवाज ऐकता क्षणी तुमच्या लक्षात येईल की या नूडल्स किती कुरकुरीत आहेत. तर मंडळी अशा छान पोह्याच्या रेसिपीसाठी पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा व अशा छान छान व भरपूर वाळवण recipe नेहमी बघण्यासाठी RR cooking मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.